नमस्कार सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपले Chaudhari Official या यूट्यूब चॅनलवर. आज आपण Thane district central cooperative bank या दोन हजार बावीस या शिपाई पदासाठी झालेला पेपर बघू. तर पेपर नंबर दोन आहे. याच्या अगोदर मी एक पेपर नंबर अपलोड केला होता पी वाय क्यू म्हणून. तर एक्झाम होती D C C bank Thane, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ठाणे, सप्टेंबर दोन हजार बावीसला झालेला हा पेपर आहे आणि त्यासाठी दिलेला टाईम होता नव्वद मिनटं. टोटल प्रश्न नव्वद आणि मार्क्स होते नव्वद, दहा मार्क इंटरव्ह्यूसाठी होते. तर पहिला प्रश्न आपण सुरुवात करू. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, या ओळीतील मऊ मेणाहुनी या याचा ध्वन्यर्थ खालीलपैकी कोणता ते विचारलेला आहे. तर खालीलपैकी ऑप्शन दिलेले आहेत. क्षणात वितळणारे, अतिशय पातळ, प्रेमळ किंवा दयाळू, मेणाहुनी मऊ असलेले. तर याचं उत्तर आहे प्रेमळ किंवा दयाळू. प्रश्न नंबर दोन, वाक्याचा प्रचार ओळखा. प्रचार प्रकार ॲक्च्युली विचारला असेल. पाऊस आला आणि मोर थुई थुई नाचू लागला. तर या वाक्याचा प्रकार कुठला आहे? संयुक्त, कारण इथं वापरला आहे आणि इथं वापरला आहे आणि दोन जे वाक्य आहे पाऊस आला आणि थुई थुई नाचू लागला यांना जोडते, म्हणून आणि हा संयुक्त वाक्याचा प्रकार आहे. क्वेश्चन नंबर तीन, सूरज त्याचे बहिणीपेक्षा सातशे तीस दिवसांनी मोठा आहे. बहिणीचा जन्म शनिवारी झालेला आहे, तर सूरजचा जन्म कोणत्या वारी झालेला आहे? तर हे कॅल्क्युलेट केल्यानंतर उत्तर येतं ते गुरुवारी. क्वेश्चन नंबर फोर, टिंबटिंब हा जागतिक हिवताप दिवस म्हणून साजरा केला जातो. तर ही जागतिक हिवताप दिन हा पंचवीस एप्रिलला साजरा केला जातो. प्रश्न पाचवा, खालील अंकमालिकेत रिकाम्या जागी कोणती संख्या येईल? तर अंकमालिका दिली आहे दोन कोमा चार कोमा सोळा कोमा टिंबटिंब. तर इथं लक्षात येते की दोनचे डबल चार, दोनचे डबल चार, चारचे डबल सोळा आणि सोळाचे डबल दोनशे छप्पन. पटीपटीत विचारले. क्वेश्चन नंबर सिक्स, रक्त गोठण्याचे प्रक्रियेत फायब्रिनोजेनचे रूपांतर कशात होते? तर त्याचे रूपांतर होते फग्रबोनमध्ये होते. क्वेश्चन नंबर सेवन, चष्माचे भिंगाची शक्ती कशामध्ये मोजतात? हे एक युनिट आहे. भिंगाची शक्ती ही डायोप्टरमध्ये मोजतात. Question number eight, nineteen sixty सिक्समध्ये रुपयाचे अवमूल्यन किती टक्क्यांनी घडवून आणण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे झिरो पॉईंट थर्टी सिक्स. असे प्रश्न डायरेक्ट वाचून ठेवायचे, डायरेक्ट येतात क्वेश्चन.
क्वेश्चन नंबर नाईन, अवमूल्यनाचे अपेक्षित परिणाम प्रत्यक्षात येण्यासाठी आयात व निर्यात वस्तूची मागणी टिंबटिंब असावी. तर ती मागणी कशी असावी? मोठ्या प्रमाणात लवचिक. क्वेश्चन नंबर टेन, घाऊक किंमत निर्देशांक हा कमीत कमी कोणत्या कालावधीसाठी काढला जातो? तर घाऊक किंमत निर्देशांक हा महिना या कालावधीसाठी काढला जातो. क्वेश्चन नंबर इलेवन, निर्मल ग्राम पुरस्कार योजनेअंतर्गत मिळालेले पुरस्कारांपैकी ग्रामपंचायतीचे सर्वाधिक पुरस्कार टिंबटिंबला मिळतात, तर ती महाराष्ट्राला. तर जिल्हा परिषदांचे सर्वाधिक पुरस्कार केरळ या राज्यासाठी प्राप्त झाले आहेत. असा आहे तो प्रश्न, महाराष्ट्र आणि केरळ. क्वेश्चन नंबर बारा, सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये पहिल्या जनरल पोस्ट ऑफिसची स्थापना कुठे करण्यात आली? तर ती करण्यात आली होती कलकत्ता. म्हणजे कलकत्ता इथं स्टार्टिंगचं पोस्ट ऑफिस आपल्या भारतातलं उघडण्यात आलं सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये. प्रश्न क्रमांक तेरा, प्रयोग ओळखा. मराठीचा प्रश्न, सुहास आंब्याच्या झाडावर चढला. प्रयोग ओळखा, त्याच्यामधला हा प्रयोग आहे कर्तरी. मराठीचे क्वेश्चन पण मी घेऊन येणार आहेत. हे प्रयोग आहेत, भरपूर प्रकार आहेत, ते त्याचे पंधरा मार्कासाठी तरी येतील. क्वेश्चन नंबर चौदा, कोणत्या प्रयोगात कर्म नेहमी नपुसकलिंग, एकवचनी व तृतीय पुरुषी असते? ही सरळ सरळ डेफिनेशन आहे भावे प्रयोगाची. भावे प्रयोगाची ही एक व्याख्या आहे. क्वेश्चन नंबर फिफ्टीन, तद्भव शब्द ओळखा. हा संस्कृतमधून मराठीत आलेला शब्द आहे. तद्भव हा घर. पुढीलपैकी कोणता शब्द अनसाभस्थ शब्द नाही? नाही विचारलाय तर तीन शब्द जे आहेत लाडीगोडी, बोलणे चालणे, इकडे तिकडे, हे अनसाभस्थ शब्द आहेत. तर कटकट हा स्पष्ट असा अर्थ आहे याचा. कटकट हा एकच शब्द आहे, हा अनसाभस्थ शब्द नाही. वाक्यातील मूळ विधेय ओळखा. विधेय ओळखायला सांगितलं. चिपळूणकरांची निबंधमाला विचाररत्नांची खाण आहे. चिपळूणकरांची विच निबंधमाला विचाररत्नांची खाण आहे. त्याच्यातलं मूळ विधेयक आहे आहे. क्वेश्चन नंबर एटीन, खालील शब्दातील कटक या अर्थाचा शब्द ओळखा. कटक समानार्थी शब्द ऑब्वियस विचारला आहे. कटक म्हणजे सैन्य. हे माहीत असेल तरच येतं, कारण तसा शब्द शब्दसंग्रह पाहिजे आपल्याला. दिलेले शब्दाचे विरुद्धार्थी शब्द. तडाख विचारला, विरुद्ध तडाखचे नीरझर.
आता इथून इंग्लिश स्टार्ट होतोय. Find out the feminine pronoun of fox. फॉक्सचा हा पुल्लिंग शब्द काय तो विचारला तर फॉक्सचा पुल्लिंग शब्द आहे vixen. Feminine feminine. Question number twenty one, in which of the following sentence does the subject agree correctly with the verb? तर ऑप्शन फर्स्ट आहे the cat unlike dogs has soft paws. Correctly काय सांगितलं आहे? विथ the verb, verb बरोबर करेक्टली ॲग्री करते. Question number twenty two, choose the correctly alternate form those given below. He will win the race if he dash dash running regularly. The answer is practices. He will win the race if he practices regularly, running regularly. Question number twenty three, identify the mood. Mood विचारलाय. स्पीकचा mood काय आहे तर तो इम्पेरेटिव्ह. हे ग्रामर बे बेस्ड क्वेश्चन्स आहेत. Question number twenty four, identify the meaning of the mood express in the sentence be regular in your studies. तर हे कोणत्या प्रकारचे आहे? तर एक्झॉर्टेशन टाईपचं आहे मूड. फिल मूडवर दोन प्रश्न आलेले, मूड कंपल्सरी करायला लागेल. Fill in the gap with a suitable option. He has look dash dash but he cannot find his spectacles. तर त्याचे उत्तर आहे एव्हरीवेअर. म्हणजे काय? He has look everywhere but he cannot find his spectacles. ऑप्शनवरून तरी आपण निवडू शकतो, इझी होतं. Question number twenty six, the great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? त्याचे लेखक आहेत Ashok Mehta. Question number twenty seven, two thousand नाईनपासून reserve बँकेने चलनात आणलेले दहा रुपये नाण्याचे वजन व व्यास किती आहे? याचा वजन व व्यास विचारला, असं चित्र विचित्र प्रश्न दोन हजार नऊ पासून विचारलेला. आठ gram twenty eight millimetre. Twenty एटवा प्रश्न आहे, किमान जीवनावश्यक गरजांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक किमान उत्पन्नाचे अभाव यांचा संबंध दारिद्र्याच्या पुढीलपैकी कोणत्या प्रकाराशी येते? तर ते असते निरपेक्ष दारिद्र्य. सरळ सरळ डेफिनेशन आहे पण. सुखमोय चक्रवर्ती समितीच्या शिफारसीनुसार वास्तव तुटीच्या संकल्पनेचे योग्य अर्थबोधन करण्यासाठी खालीलपैकी कोणती संकल्पना योग्य आहे? तर ती आहे राजकोषीय तूट. सुखमोय चक्रवर्ती समितीने तीच एक दिली होती, राजकोषीय तूट. तेरावे वित्त आयोगाचे मते सार्वजनिक कर्ज आणि एकूण सकल उत्पादन यांचे प्रमाण काय? तर त्याचे प्रमाण ते तेरा वित्त आयोगानुसार त्याचे प्रमाण आहे sixty eight. Question number thirty one, आश्वासित रोजगार योजना भारतात टिंबटिंबपासून सुरू झाली, तर ती सुरू झाली दोन ऑक्टोबर गांधी जयंतीपासून नाईन्टीन नाईन्टी थ्री.
कराघात, क्वेश्चन नंबर थर्टी टू, कराघात हा टिंबटिंबशी संबंधित आहे, तर तो त्वरित पैशाचे ओझेशी संबंधित आहे कराघात. क्वेश्चन नंबर थर्टी थ्री, खालीलपैकी कोणते वाक्य मिश्र वाक्य आहे? तर ते आहे तानाजी जेव्हा लढत होता आणि आणि शब्दाला तेव्हा तो पडाला. तानाजी जेव्हा लढत होता आणि तेव्हा तो पडाला. क्वेश्चन नंबर थर्टी फोर, वाक्यातील क्रियापदाचे रूपावर रूपावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा यांचा बोध होतो तेव्हा त्यास क्रियापद असे म्हणतात. कोणते क्रियापद म्हणतात? तर त्यास म्हणतात विध्यर्थ असे म्हणतात. सरळ सरळ डेफिनेशन दिली, व्याख्या दिली विध्यर्थ क्रियापदाची. क्वेश्चन नंबर थर्टी फाय, त्याने काम चांगले रीतीने केले असते तर नोकरी कशाला गेली असती? या वाक्याचा प्रकार ओळखा. तर या वाक्याचा प्रकार आहे संकेतार्थी आज्ञार्थी. संकेतार्थी आज्ञार्थी. पुढील काव्यपंक्ती कोणत्या शब्दसंगतीचे उदाहरण आहे? अंबरगत पयोधराते रडुनी पळतो दुरी. ही आहे काव्यपंक्ती, त्याच्यामुळे थोडीशी डिफिकल्ट आहे. त्याचे आहे श्लेषलू श्लेषमूलक व्यंजना. क्वेश्चन नंबर थर्टी सेवन, परत आला English. Identify the type of the sentence given below. It's well within my ability to help him. हे कोणत्या टाईपचं सेंटेन्स आहे? It is quite simple type आहे, कॉम्प्लेक्स नाही, कंपाऊंड नाही, काय काहीच नाही, सिम्पल आहे. Question number thirty eight, he is man whom we all respect. The subordinate clause in the sentence is. कोणता आहे subordinate clause and adjective clause. Thirty nine question आहे, choose the word which mean haughty. Haughty, not haughty, it's haughty. Haughty is imperious. हा सरळ सरळ समानार्थी शब्द आहे. Choose the correct synonyms of knack. Knack is aptitude. Choose the correctly antonyms of indigent. इंडिजंटचा विरुद्धार्थी शब्द आहे रिच. इंडिजंट म्हणजे गरीब किंवा कमी दर्जेचा. Choose the correctly antonyms of pragmat. प्रॅग्मॅटचा आहे unpractical. Question number forty three, choose the correctly one word substitute for the phrase who marries many women. म्हणजे एक एखादा माणूस खूप सारे लग्न करतो, त्याला म्हणतात पोली. पोली म्हणजे जास्त, polygamous. Forty four, Ambidextrous is a person who, एक शब्दाबद्दल अनेक शब्द असतात. Able to use both hands equally well, दोन्ही एक दोन्ही हाती खूप छान प्रकारे वापरू शकतो, दोन्ही हाताने लिहू शकतो वगैरे असं ते. Select the accurate meaning of upbraid, that means dent. अपब्रेडचा अर्थ काय आहे? Dent. Question number forty six, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी अंमलबजावणी करणारे देशातले पहिले राज्य कोणते? हा जीकेचा प्रश्न आहे, ते आहे कर्नाटक. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस दोन हजार एकवीस कर्नाटक या राज्याने ठरवले. Question number forty seven, Economic Intelligence Unit E I U या अहवालानुसार वर्ष दोन हजार एकवीसमध्ये जगात सर्वात सर्वोत्तम राहण्यायोग्य शहर म्हणून कोणत्या शहराचे प्रथम क्रमांक पटकावला आहे? तर तो आहे ऑकलँड. जगातलं विचारलं, भारतातलं नाही, म्हणून Auckland, New Zealand. Question number forty eight, am I right? Yes. प्राथमिक स्तरावरील शिक्षण मातृभाषेतून देण्यासाठी पुरेशा सोयी उपलब्ध करून देणे हा प्रत्येक राज्याचा प्रयत्न असेल, असे राज्यघटनेचे कोणते कलमात म्हटले आहे? कलम विचारतात दोन तीन, त्याच्यामुळे करावेच लागतील. तर ते कलम आहे कलम तीनशे पन्नास ए. भारतीय संविधानातील टिंबटिंब या भागात केंद्रीय कार्यकारी मंडळाची तरतूद आहे. भाग पाच मध्ये भाग पाच मध्ये केंद्रीय कार्यकारी मंडळाची तरतूद आहे. क्वेश्चन नंबर फिफ्टी, भारताचा सर्वोच्च कायदा अधिकारी हायेस्ट लॉ ऑफिसर म्हणून कार्य करणारे भारताचे महान्यायवादी ए जी आय पदाची तरतूद संविधानाच्या कोणत्या कलमात आली? तर ए जी आयची तरतूद आहे कलम seventy six. Question number fifty one, संघ लोकसेवा आयोगाचे सदस्य व कर्मचारी यांचे सेवाशर्ती नियम तयार करण्याचा अधिकार संविधानाने कोणत्या कलमाने देण्यात आला? तर तो कलम आहे तीनशे अठरा. क्वेश्चन नंबर फिफ्टी टू, विधान परिषदेत स्टेट लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये एकूण सदस्य संख्येचे किती सदस्य राज्यपाल नियुक्त करतो? तर ते एकूण जितकी संख्या असेल त्याचे वन बाय सिक्स हा राज्यपाल नियुक्त करतो. क्वेश्चन नंबर फिफ्टी थ्री, पृष्ठांकन टिंबटिंब सुलभ करते, तर ते काय करते? हस्तांतरण सुलभ करते पृष्ठांकन. क्वेश्चन नंबर फिफ्टी फोर, चलनक्षम रेखांकन टिंबटिंबसाठी एक चेतावणी आहे, तर ते धारकसाठी एक चेतावणी काय आहे? चलनक्षम रेखांकन. क्वेश्चन नंबर फिफ्टी फाय, धरणाधिकार शुल्क रोखाईपैकी एक राखून ठेवण्याचा अधिकार आहे. कर्जाचे समाधान, होईपटन, वस्तू आणि रोखे.
Question number fifty six, Meenambakkam हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? तर आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव काय आहे? मीनाबंकम. हे असे वेगळे नाव आहे बंकम, तर Chennai is correct answer. Fifty seven, Maharashtra सरकारने राज्य फुलपाखरू म्हणून कोणत्या फुलपाखराला मान्यता दिली आहे? तर महाराष्ट्र सरकारने राज्य फुलपाखरू म्हणून ब्लू मोर्मॉन या फुलपाखरूला, फुलपाखर कुठला तर राज्य फुलपाखरू म्हणून दर्जा दिला आहे. क्वेश्चन नंबर फिफ्टी एट, भारतामध्ये सहा प्रमुख बँकांचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले? तर मेजर सिक्स बँक्स ते राष्ट्रीयकरण झाले ते हे नाईन्टीन एटी. हा महत्त्वाचा प्रश्न आहे, खूप वेळेस विचारतात बँकेत. नाईन्टीन एटीमध्ये हे खूप कधी कधी असं होतं किती प्रमुख बँकाचे राष्ट्रीयकरण एकोणीसशे ऐंशीमध्ये झाले होते, तर ते सहा. Question number fifty nine, reserve बँकेचे संख्यात्मक पद्धतीने टिंबटिंबीचा समावेश होतो. तर रिझर्व्ह बँकेचे संख्यात्मक पद्धतीत वरीलपैकी सर्व म्हणजे खुल्या बाजारातील कर्जरोख्यांची खरेदी विक्री किंवा बँक रेट किंवा राखीव निधीचे बदलते प्रमाण ह्या सर्वांचा समावेश होतो. क्वेश्चन नंबर सिक्स्टी, खालीलपैकी कोणते वित्तीय धोरणाचे साधन नाही नाही म्हणून विचारलं तर ते साधन आहे, त्याच्यामध्ये कर आकारणी आहे, सार्वजनिक कर्ज आहे, सर्व सार्वजनिक खर्च हे सर्व आहेत. तर खुल्या बाजारातील कर्जरोख्यांची खरेदी विक्री हे वित्तीय धोरणाचे साधन नाही. Question number sixty one, CRISIL, ICRA व केअर या संस्था काय आहेत? तर हे पत दर्जा मा मापन संस्था आहेत. Question number sixty two, Dadabhai Naoroji यांच्या मते अठराशे अडुसष्टमध्ये भारताचे दरडोई उत्पन्न किती होते? तर ते होते ट्वेंटी वीस रुपये. अठराशे अडुसष्टला विचारलं होतं, दादाभाई नौरोजी वित्तमंत्री होते तेव्हाचे. सिक्स्टी थ्री, भारतीय व्यापारी बँकामार्फत खालीलपैकी कोणत्या मार्गाचे सर्वाधिक कर्जे व अग्रिमे दिली जातात? तर ते रोख पत. क्वेश्चन नंबर सिक्स्टी फोर, भारतीय बँकांनी आपल्या एकूण कर्ज पुरवठ्यापैकी किती टक्के कर्ज पुरवठा अनुक्रमे कृषी क्षेत्र व दुर्बल घटकांना करावा? तर ते अठरा पर्सेंट व दहा percent. Question number sixty five, सेबीची स्थापना कधी झाली? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये होऊन त्याला टिंबटिंबमध्ये वैधानिक दर्जा देण्यात आला, तर ते एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्याला व्हॅलिड म्हणून ठरवलं, वैधानिक दर्जा दिला. तर SEBI SEBI A C B I म्हणून आहे. तर सेबीची स्थापना कधी झाली हा महत्त्वाचा प्रश्न आहे, नाईन्टीन एटी एट. तर नाईन्टीन एटी एट ते नाईन्टीन नाईन्टी टू इतका वेळ लागला त्याला व्हॅलिड दर्जा देण्यासाठी. सिक्स्टी सिक्स आहे. दोन इथून आहे हे जे प्रश्न आहेत गणित सेक्शनचा, आपण पहिल्यांदा कसे प्रश्न आले ना ते बघू, नंतर शेवटी सर्व प्रश्न सोडवून घेऊ. गणिताचे सर्व प्रश्न सोडवलेले आहेत. दोन संख्येचे मसावी आणि लसावी क्रमशः बारा आणि तीनशे छत्तीस आहेत. दोन्हीपैकी एक संख्या आहे चौऱ्याऐंशी, तर दुसरी संख्या काय? तर दुसरी संख्या असेल फोर्टी एट. प्रश्न सिक्स्टी सेवन असा येतो. एका कॅन्टीनमध्ये एका एका कॅन्टीनमध्ये एका आठवड्यात सातशे अठ्ठ्याण्णव केळी लागतात. दोन हजार आठ सालचे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यासाठी किती केळ्यांची गरज आहे? तर त्यांची दहा हजार तीनशे चौऱ्याहत्तर पण ते आहे, कॅल्क्युलेट करून येतं. सिक्स्टी एटवा प्रश्न होता, जर एका संख्येचे ते जर एका संख्येला त्याचे दोन तृतीयांशी गुणाकार केल्यास येणारे उत्तर आठशे चौसष्ट आहे, तर ती संख्या काय आहे? तर ती संख्या छत्तीस अशी असेल. सिक्स्टी नाईन, दोन संख्यांचा गुणाकार एकशे वीस आहे आणि त्यांचे वर्गाची बेरीज दोनशे एकोणनव्वद आहे, तर संख्यांची बेरीज किती? तर ती बेरीज आहे तेवीस. सत्तरवा प्रश्न, राणी आणि कोमल त्यांचे वयाचे गुणोत्तर अनुक्रमे तीनास पाच आहे. कोमल आणि पूजा यांचे वयाचे गुणोत्तर अनुक्रमे दोनास तीन आहे, तर राणीचे वय काय आहे? असे जेव्हा प्रश्न दिलेले असतील याच्यामध्ये दोन कंडिशनच्या व्यतिरिक्त एक कंडिशन द्यायला लागते, ते दिलेले नाही, तर त्याच्यामुळे ती कंडिशन नसल्यामुळे ते इथे ॲक्युरेट आन्सर किंवा सांगू शकत नाही, निश्चित केले जाऊ शकत नाही असे उत्तर आहे त्याचे. एकाहत्तरवा प्रश्न आहे, दोन हजार दहा या वर्ग वर्षात एका कॉलेजमध्ये पाच हजार विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. असे आढळून आले की प्रवेश घेणारे विद्यार्थ्यांची संख्या सतत दरवर्षी चोवीस टक्क्यांनी वाढत आहे, तर दोन हजार बारामध्ये किती विद्यार्थी कॉलेजमध्ये प्रवेश घेतील? हे पॉप्युलेशन बेस्ड प्रश्न आहे, त्याचे उत्तर आहे सात हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी. एक दुकानदार कापड चार टक्के नुकसानाने विक विकण्याची जाहिरात करतो, तथापि तो ती पट्टी वापरून तो वीस टक्के नफा कमावतो, तर त्या पट्टीचे सेंटीमीटर वास्तविक लांबी किती? तर ती जी पट्टी आहे त्याच्यामध्ये फॉल्ट असल्या कारणास्तव त्याची लांबी कमी जास्त आहे, ह्याच्यात नो नुकसान आणि हे तोटा नो प्रॉफिट याच्या बेसवर हा प्रश्न, त्याचे उत्तर आहे ऐंशी सेंटीमीटर. पट्टी विचारली, पट्टीची लांबी. संजयने दहा पट दहा टक्के सवलत देऊन एक शर्ट विकला आणि आठ टक्के नफा मिळवला. जर शर्टची छापील किंमत एक हजार ऐंशी असेल तर त्याची खरेदी किंमत किती? तर त्याची खरेदी किंमत आहे नऊशे. क्वेश्चन नंबर सेवन्टी फोर, जर under root two is to one plus under root three In similar way under root six is to x, तर एक्स बरोबर किती? त्याचं उत्तर येतं under root three plus three. Seventy five हा प्रश्न आहे. एका शाळेत मुली आणि मुलींचे प्रमाण अनुक्रमे चारास पाच आणि जेव्हा दा शंभर मुली शाळा सोडून गेले तेव्हा हे प्रमाण अनुक्रमे सहा सात बनते. तर शाळेत मुले किती आहेत, म्हणजे मुली प्लस मुलं असं दोन्ही मिळून मुले विचारले तर ते आहे कॅल्क्युलेट केल्यानंतर इथं ऑप्शनमध्ये नाही, यापैकी नाही. सेवन्टी सिक्स, वाईनने पूर्ण भरलेली एका पिंपातून आठ लिटर काढून घेतली आणि तेवढेच पाणी ओतले. काढणे आणि ओतण्याची प्रक्रिया ही क्रिया आणखी तीन वेळेस केली. आता पिंपात शिल्लक राहिलेले वाईनचे प्रमाण सोळा पासष्ट आहे. तर पिंपात सुरुवातीला किती वाईन आहे, म्हणजे ॲक्च्युली वाईनची कॅपॅसिटी विचारली, ती चोवीस लिटर इतकी आहे. क्वेश्चन नंबर सेवन्टी सेवन, अठरा पुरुष कामाचा एक भाग त्रेसष्ट दिवसामध्ये पूर्ण करू शकतात. नऊ महिला एकशे एकोणनव्वद दिवस तोच कामाचा भाग पूर्ण करण्यासाठी घेतात. तर किती दिवस चार पुरुष, नऊ महिला आणि बारा मुले एकत्रितपणे कामाचा भाग पूर्ण करण्यासाठी घेतील? जर मुले एकटी कामाचा भाग चारशे शहाऐंशी दिवसामध्ये पूर्ण करत असतील तर ते तिन्ही म्हणजे म तिघांचं विचारलं आहे, ते एकत्रित उत्तर काढू आपण. एक्क्याऐंशी सेवन्टी एट, एक कार प्रथम एकोणचाळीस किलोमीटर पंचेचाळीस मिनिटात कापते आणि उर्वरित पंचवीस किलोमीटर पस्तीस मिनिटात कापते. तर कारचा सरासरी वेग किती आहे? सरासरी पण करून ठेवा, मस्त येतो प्रश्न सोपा असा. तर त्याचा सरासरी वेग आहे अठ्ठेचाळीस किलोमीटर पर तास. सेवन्टी नाईन, एक कार दहा किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने एक तृतीयांश अंतर प्रवास करते. पुढील तृतीयांश अंतर वीस किलोमीटर तासाच्या वेगाने आणि शेवटचे एक तृतीयांश अंतर साठ किलोमीटर तास वेगाने प्रवास करते. संपूर्ण प्रवासासाठी कारचा सरासरी वेग विचारलाय, तर त्याचं उत्तर आहे अठरा किलोमीटर प्रति तास. प्रश्न ऐंशी व एक माणूस अठ्ठेचाळीस किलोमीटर दूर पाण्यात प्रवास करून एका ठिकाणी पोहोचून परत येण्यासाठी चौदा तास लावतात. त्याला प्रवासाचे विरुद्ध तीन किलोमीटर तसेच प्रवासाच्या दिशेने चार किलोमीटर प्रवास करता येतो. प्रवासाचा वेग विचारलाय, तर प्रवाहाचा वि विचारलाय, प्रवासाचा नाही, प्रवाहाचा जो फ्लो असेल ना त्याचा, तर त्याचं उत्तर आहे एक किलोमीटर प्रति तास. एक्क्याऐंशीवा प्रश्न आहे, एकशे वीस मीटर आणि नव्वद मीटर लांबीचे दोन गाळे अनुक्रमे ऐंशी किलोमीटर प्रति तास आणि पंचावन्न किलोमीटर प्रति तास या वेगाने एकमेकांच्या दिशेने समांतर लाईनवर धावत आहेत. जर ते नव्वद मीटर अंतर असतील तर ते एकमेकांना किती सेकंदात पार करतील? तर त्याचे उत्तर आहे आठ सेकंदात ते पार करतील. प्रश्न ब्याऐंशीवा, रुपये पाच हजार सातशे साठ या रकमेवर दर शेकडा दर दर सदर शेकडा सहा दराने तीन वर्षानंतर मिळणारे सरळ व्याज किती असेल?
दस दर शेकडा. तर त्याचे उत्तर आहे एक हजार छत्तीस पॉईंट आठ रुपये, ते फक्त व्याज भेटते. त्र्याऐंशी वा प्रश्न आहे, एक रक्कम ठराविक सरळ व्याजाने द व्याज दराने तीन वर्षासाठी ठेवली, तीच रक्कम जर एक टक्के जास्त दराने ठेवली असती तर तेथून रुपये पाच हजार शंभर म्हणजे एकावन्नशे रुपये जास्त मिळाले असते, तर ती रक्कम किती? तर ती रक्कम होती एक लाख सत्तर हजार. चौऱ्याऐंशीवा प्रश्न, चक्रवाढ व्याजाने गुंतवलेली एक रक्कम दोन वर्षामध्ये रुपये चार हजार सहाशे चोवीस बनते आणि तीन वर्षामध्ये रुपये चार हजार नऊशे तेरा बनते. मुद्दलाची रक्कम किती आहे? तर त्याचे उत्तर आहे चार हजार शहाण्णव. अठ्ठ्याऐंशीवा प्रश्न, चक्रवाढ व्याजाने वीस टक्के दराने ठेवलेली एक रक्कम दुपटीहून अधिक, दुप्पटपेक्षा जास्त होण्यास लागणारी कमीत कमी पूर्ण वर्षाची संख्या, कमीत कमी वर्ष विचारली ती चार. शहाऐंशीवा प्रश्न आहे, इथं सफल झालेले प्रश्न आहेत. भारतामध्ये राष्ट्रीय राष्ट्रीय उत्पादनाचे मोजणीसाठी मापनासाठी कोणती पद्धत वापरली जात नाही? तर भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी तीन पद्धती वापरतात, दोन पद्धती वापरत असतील, उत्पन्न पद्धत आणि उत्पादन पद्धत. तर याच्यामध्ये कुठली वापरली जात नाही? तर ती खर्च पद्धत वापरली जात नाही असं विचारलं. दीर्घत्व संधीचे उदाहरण शोधा. दीर्घत्व संधी संधी विचारला म्हैस. प्रश्न एटी एट, विसर्ग संधी नसलेले उदाहरण ओळखून त्याचा अचूक पर्याय लिहा. विसर् विसर्ग संधी नाहीसा हे उदाहरण आहे, नसलेले विचारले तर विसर्ग संधी असलेले हे पुरस्कार, वयस्कर, निष्कारण हे सर्व असतील. खालीलपैकी कोणता शब्द भाववाचक नाम नाही? भाववाचक नाम नाही नाही विचारले तर सुंदर हा भाववाचक नाव नाही, तो नाव आहे फक्त. पुढील पे नव्वदवा प्रश्न हा शेवटचा असेल. पुढीलपैकी उभय उभयविध नसलेले क्रियापद, उभयविध नसलेले नसलेले विचारले तर जाग, बाकी उभयविध असलेले असतील तर आठव, स्मर, काप हे सर्व उभयविध असतील. तर व्हिडिओ इथपर्यंत बघितल्यावर thank you, तुमच्या अनमोल सहकार्याबद्दल खूप खूप आभारी आहे खरंच. आणि याच्या पुढे आता आपण गणित या टॉपिकचे प्रश्न सोडवू.